*नमस्कार*, मी सौ Seema Phadke. आज एक नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर कथा सादर करणार आहे. पण त्यापूर्वी Seema Phadke 8240 या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर कथा आवडत असेल तर कमेंट्स करायला खरंच विसरू नका. त्याचं कारण असं आहे ना की तुमच्या कमेंट्स मला नवनवीन विषय घेऊन तुमच्यासमोर उत्तम उत्तम कथा सादर करण्यासाठी प्रेरणा देतात. तर ऐकूयात माझी स्वलिखित कथा पुनर्विवाह. संपदा रस्त्याने चालत असते, परंतु तिच्या डोक्यात विचारांचं काहूर माजलेलं असतं. तिला समजतच नसतं नक्की काय निर्णय घ्यावा. डोळ्यातून वाहणारे अश्रू कसेबसे थोपवत ती स्वतःच्या भविष्याचा विचार करत असते. मुलगी त्रिशाला कसं समजवावं हा तिच्यापुढे फार मोठा यक्ष प्रश्न असतो. का कळत नाहीये तिला की माझंही आयुष्य आहे. किती दिवस मी अशी एकटी दिवस काढणार? त्रिशाच्या लग्नानंतर तिच्यावर तिच्या सासरच्यांची जबाबदारी असणार आणि सुरुवातीला ते समजून घेतीलही, पण नंतर पुढे काय? तिला गतकाळ आठवू लागतो. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी असतानाच तिचं सुशांतबरोबर लग्न होतं. दिवस कसे अगदी फुलपाखरासारखे रंगीबेरंगी स्वप्न पाहण्यात मस्त जात असतात. आता पुढचं शिक्षण पूर्ण करण्याचा विचार करत असतानाच त्रिशाच्या गोड चाहुलीमुळे ते राहून जातं. पुढे तिचं संगोपन करताना स्वतःकडे लक्ष द्यायला तिला वेळ मिळत नाही. त्यात लग्नाला फक्त 5 वर्ष झालेली असताना एके दिवशी एका ॲक्सिडेंटमध्ये सुशांतचा मृत्यू होतो. पूर्णपणे खचलेली संपदा आपले दुःख पचवत त्रिशासाठी पुन्हा खंबीरपणे उभी राहते. पण जसजसे दिवस पुढे जायला लागतात तसतशी तिला तिच्या पुढच्या भविष्याची आता मात्र चिंता वाटू लागते. आता त्रिशाचंही कॉलेजचं शेवटचं वर्ष. ती ज्या मुलावर प्रेम करते त्याच्या घरचे तिच्या ग्रॅज्युएशन नंतर लगेचच लग्नासाठी मागे लागलेले असतात. शेजारच्या वासंती काकू हल्ली संपदाला दुसऱ्या लग्नाचा तिने विचार करायलाच हवा असे सांगत असतात. त्या काही स्थळं देखील आणतात. त्रिशाचा विचार करून संपदा ठामपणे नकार देत असते. तेव्हा काकू तिला वस्तुस्थितीची जाण करून देतात. तिच्यासाठी हे दुसरं लग्न किती महत्त्वाचं आहे हे समजावून सांगतात आणि प्रसंगी ठामपणे त्या तिच्यासाठी उभ्या असतील हे सांगायला विसरत नाही. शेवटी संपदा लग्नासाठी तयार होते. फक्त तिची एक अट असते, ती म्हणजे जर त्रिशा या लग्नासाठी तयार असेल तरच ती लग्नाला होकार देईल.
कारण हल्ली तिलाही आपल्याला समजून घेणारं आपलं माणूस कुणीतरी असायला हवं असं वाटत असतं. इकडे त्रिशा आईच्या दुसऱ्या लग्नासाठी तयार नसते. म्हणजे दुसऱ्या कोणाला बाबा म्हणायला ती तयारच नसते. आणि या सर्वात कहर म्हणजे त्रिशाच्या होणाऱ्या सासूबाई, ज्या स्वतः देखील एक स्त्री असून संपदाला तिने दुसरं लग्न करण्याची गरजच काय, लोक काय म्हणतील असं म्हणतात. त्रिशाचा होणारा नवरा त्रिशाची आई संपदाची लग्नानंतर जबाबदारी घ्यायला तयार असतो. पण तयार असणं आणि प्रत्यक्ष वेळ आल्यावर व्यवस्थित निभावणं यात फरक असतोच ना. संपदाच्या सगळ्या मैत्रिणी, नातेवाईक तिने आता दुसऱ्या लग्नाचा विचार करायलाच हवा म्हणून खूप मागे लागलेले असतात. संपदाचा स्वतःचा इमिटेशन ज्वेलरीचा बऱ्याच वर्षांपासून व्यवसाय असतो, खूप छान चालू असतो. त्यातूनच तिने त्रिशाच्या लग्नासाठी पैसे जमवलेले असतात. म्हणजे एकंदरीत ती तिच्या पायावर भक्कम उभी असते. शेवटी न राहून एक दिवस शेजारच्या वासंती काकू आता मात्र त्रिशाशी बोलायलाच हवं असं ठरवतात. संपदाला ते आपली मुलगीच मानत असतात आणि त्रिशाही मनापासून वासंती आजींना तिची आजी मानत असते. एक दिवस मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे त्रिशा असं सांगून त्या त्रिशाला घेऊन बाहेर जातात. दोघी बागेत एका शांत ठिकाणी बाकावर बसतात. तेव्हा वासंती काकू तिला मोजून 5 प्रश्न विचारतात, जे ऐकल्यानंतर त्रिशाच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडतो आणि ती आईच्या दुसऱ्या लग्नासाठी तयार होते. काय असतात बरं ते 5 प्रश्न, जाणून घ्यायचेत ना? आणि मलाही ते तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची खूप उत्सुकता आहे. पण ऐकूया पुढील भागात. आता रजा घेते, भेटूयात पुढच्या शेवटच्या भागात. कथेचं शीर्षक आहे पुनर्विवाह. धन्यवाद.